बातमी आपल्या समोर येते ती म्हणजे दहिसरचे ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. आपण बघतोय दहिसरचे ठाकरे गटाचे जे नगरसेवक आहेत अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. अज्ञाताकडून हा गोळीबार झालेला आहे. 2 ते 3 गोळ्या झाडल्याची माहिती आपल्याला मिळतीये. दहिसरच्या करुणा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सीमा दाते आपल्या प्रतिनिधी आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, आपण बघतोय आत्ताची ही ब्रेकिंग बातमी आहे. नेमकं काय घडलंय, का गोळीबार झालाय, काय कारण आहेत यामागची?
नक्कीच सुहाजी, खरं तर अभिषेक घोसाळकर हे ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आहेत आणि दहिसर विभागाचे माजी नगरसेवक आहेत. मात्र आता काही वेळापूर्वी त्यांच्यावरती अज्ञातांकडून गोळीबार झालेला आहे. मात्र जो गोळीबार केला गेला आहे तो नेमका कोणाकडून केला गेला आहे आणि कशा संदर्भात केला गेला आहे याबद्दलचं स्पष्टीकरण जे आहे ते अद्यापही झालेलं नाहीये. मात्र अभिषेक घोसाळकर सध्या दहिसर इथल्याच करुणा रुग्णालयामध्ये आहे आणि सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू आहे आणि त्याचबरोबर पोलिसांकडून देखील या सगळ्या संदर्भातली चौकशी जी आहे ते तर सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सुहास,
धन्यवाद सीमा, आपण दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. आपण बघतोय की दहिसरच्या परिसरामध्ये दहिसरमध्ये जे ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आहेत अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. 2 ते 3 गोळ्या झाडल्याची माहिती मिळतीये. नेमकी गोळ्या कोणी झाडलेल्या आहेत, यामागची कारणं काय आहेत ती अजून समोर आलेली नाही आहेत. पण घोसाळकर जे आहेत अभिषेक घोसाळकर यांना दहिसरच्या करुणा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत.